नमस्कार मंडळी, तर आता आपण जाणार आहोत कुड्याची लेणी बघायला. ही आहे अलिबागमधील मुरुड या ठिकाणी. मुरुडपासून अंदाजे 20 ते 25 किलोमीटरच्या अंतरावर लांब आहे. त्यासाठी आपण जाताना गाडीने जाऊ शकतो. तर आम्ही चाललो एक रिक्षा आणि दोन बाईक घेऊन चाललो आहे. तर फायनली आपण पोचलो आहोत या ठिकाणी. नमस्कार मंडळी, मी Vinod pangale तुमचे सर्वांचे स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण चाललो आहोत कुड्याच्या लेणी बघायला. तर चला तर मग पाहूया कुड्याच्या लेणी. तर हे बघा, हे आम्ही सर्व आलो आहोत फिरण्यासाठी. आणि आम्ही इथे आता आमचं थोडं फोटोशूट चालू होतं. फोटोशूट झाल्यानंतर आम्ही निघालो. तर हा रस्ता चांगला आहे, फाडीचा बनवलेला आहे. आता जाण्यासाठी वरती थोडं खूप एन्जॉय केलं काल, म्हणजे खूप फिरलो. परत त्याच्यानंतर घरी गेलो, घरी स्वतः जेवण बनवलं, जेवलो. त्याच्यानंतर आम्ही पूर्णपणे आता चाललो आहे. बघा, हे आम्ही ॲक्च्युली आम्ही दिव्यावरून शनिवारी सकाळी 5 वाजता निघालो आहे. आणि आज आमचा प्लॅन असा आहे की आम्ही आज पण मुरुड जंजिरा किलो करून नंतर घरी जाणार आहोत. हे बघा, बघा, चाललोय आपण. हे बघा, हे हा आता आपला आलाय, लेणे आले तिथं आतमध्ये. हे इथे पूर्ण बांधकाम केलेलं आहे ना. इथं मध्ये रस्ता आहे, परंतु शक्यतो तो बंद करून ठेवला आहे. तर आपल्याला ह्या रस्त्याने जावं लागणार आहे. बंद आहे तो, आपल्याला इकडून जावं लागणार आहे. हा बघा, हे बघा, आपण आलोय लेणी बघायला. बघा, लेणी आहे तिथं, ह्या त्या लेणी आहेत.
Disconnected.
तर या ठिकाणी कुडा बौद्ध लेणीचं हे बोर्ड लावण्यात आलेलं आहे. या बोर्डावर थोडीफार माहिती त्यांनी दिली आहे लिहून. तर मग आम्ही आतमध्ये निघालो. आतमध्ये जाताना आम्हाला तिथे वॉचमन त्या लोकांनी सांगितले की चप्पल घालून जाऊ नका, कारण चप्पल बाहेर ठेवल्यातूनच आम्हाला ठेवल्यानंतरच आतमध्ये आम्हाला प्रवेश दिला. तर मग आम्ही तिथून आतमध्ये गेलो बघण्यासाठी. आतमध्ये गेल्यानंतर पहिलं आम्हाला हे दिसली एक खोली आहे, तिथं एक खोली आहे. मग आम्ही आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये हा जो गोलाकार दिसतो तो आहे स्टुपा. चैत्यभूमीचा एक गृह आहे, त्याच्यामध्ये हा एक स्टुपा आहे. आणि ही लिपी आहे ती ब्राह्मी लिपी आहे, ही ती दगडावर कोरलेली लिपी आहे ती. तसेच इथे अजून सांगायचं म्हटलं तर धानासाठी खोली आहेत, साठवण खोली आहेत, चौकटीमध्ये कोरलेल्या खिडक्या देखील आहेत आणि तसेच नक्षीकाम देखील केलेलं आहे दगडांवरती. ते तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दिसेलच. आतमध्ये परत सभागृह पण आहे आणि नक्षी एक खोली आहे. हे इथं पाण्याचं टाकी आहे. पाणी पण तिथे एकदम पूर्ण स्वच्छ पाणी होतं. बघा ह्या त्या लेण्या आहेत आणि ह्या लेण्या एक तर एकूण 26 आहेत, त्यापैकी 1 ते 15 लेण्या खाली आहेत आणि 15 ते 26 लेण्या बाकीच्या वरती आहेत. आणि तसेच इथं या ठिकाणी वॉचमॅन देखील ठेवलेले आहेत पहारी करण्यासाठी. त्यानंतर आम्ही आतमध्ये दुसऱ्या लेणीमध्ये गेल्यानंतर तर या ठिकाणी हे बघा, हा त्यांचा मोठा जो पूर्ण ओपन आहे तो सभागृह आहे, जिथे त्यांच्या सभा होत असत. पूर्णपणे ओपन आहे. त्याच्यानंतर पुढे आम्ही गेलो, तिथे अजून एक पाण्याचे टाके होते आणि ते पाण्याचे टाके खूप उंच होते, खोल होते. हे बघा, ही जी लिपी आहे ती ब्राह्मी लिपी आहे.
त्यानंतर पुढे गेलो तर आम्हाला दगडामध्ये असे हत्तीचे पूर्ण नक्षीकाम केलेले दिसले. जे बघा, हे पूर्ण हत्तीचे पूर्ण कोरीव काम. पुढे त्याच्या बाजूला भिंतीवरती पूर्ण नक्षीकाम बघा, एकदम कोरीव असे. त्याच्या पुढे देखील तसेच कोरीव काम केलेले आहे. हे बघा, सुंदर असे.
तर या ठिकाणी गेल्यानंतर या बुकमध्ये एंट्री केल्यानंतरच आपल्याला आतमध्ये लेण्या पाहायलाच देतात. तर तुम्ही नक्की या ठिकाणाला भेट द्या, तुम्हाला हे ठिकाण बघायला आवडेल. नमस्कार. तर आता आपण तिथून निघालो आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.